नमस्कार, पल्लवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे दोडक्याच्या शिराची किंवा सालीची चटणी. चला तर आपण साहित्य पाहूया. दोडक्याच्या सालाची चटणी करण्यासाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्याला सालही म्हणू शकतात किंवा शिरा पण म्हणू शकतात. दोडक्याच्या एक वाटी घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, लाल तिखट चवीनुसार, हळद, जिरे, 2 चमचे खोबरं, 2 चमचे तीळ, चवीनुसार मीठ आणि हे लसणाच्या 4-5 पाकळ्या मी अशा गोल चकत्यासारख्या कट करून घेतलेल्या आहेत. चला आपण कृतीला सुरुवात करूया. यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल जास्त नाही टाकायचं, 1-1.5 चम्मचच तेल टाकायचे. तेल तापलं की आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेणार आहोत. यामध्येच आपल्याला तीळ टाकून घ्यायचे. तीळ तडतडले की आता आपल्याला याच्यात खोबरं टाकून घेणार आहोत. खोबरं आपल्याला थोडंसं तांबूलसर रंगावर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तीळ आपले चांगले तडतडले आहेत. तीळ उडताना अशी काळजी घ्या, त्यावर ताटली झाका, त्यामुळं घरभर तीळ होणार नाही. यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत. या पण आपल्याला अशाच परतून घ्यायच्या, ह्याच्यासोबतच सगळं परतून घ्यायचे. याच्यामध्ये आता आपल्याला ह्या ज्या दोडक्याच्या शिरा आहेत किंवा साला आहेत ते आपल्याला टाकून घ्यायचे, म्हणजे चांगल्या ह्याच्यावर आपल्याला परतून घ्यायचे. हे धुतलेलं असल्यामुळं हे ओलसर आहे, याला थोडा वेळ लागतोय. आता 5-7 मिनटं याला कुरकुरीत होण्यासाठी लागतं. मी परतून घेते, मग नंतर तुम्हाला दाखवते. आता हे या पद्धतीनं झालेलं आहे. यामध्ये मीठ आणि तिखट टाकायचं राहिलेलं आहे. आता आपण टाकून घेणार आहोत. अगोदर जर आपण टाकलं तर ह्याची क्वांटिटी ही कमी होते, त्यामुळे ते खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळं आता आपण टाकून घेणार आहोत. आता हे तयार झालेलं आहे. यामध्ये आपण लाल तिखट तुम्हाला लागेल तसं तिखट, कमी तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ हे टाकून घेणार आहोत.
हे बघा, खरपूस अशी ही चटणी झालेली आहे तयार. जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप उपयोगी आहे. आता आपली ही दोडक्याच्या शिराची चटणी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. झटपट होणारी ही चटणी आता तयार झालेली आहे. याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. जेवण्यासाठी तोंडी लावण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.